भाविकांचे श्रद्धास्थान असलेले जळगाव शहरातील ओंकारेश्वर मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची रांगच रांग लागलेली दिसून येत आहे. महाशिवरात्रीनिमित्त आज आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी मंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी उसळून आलेली आहे.
चला पुढे सरका, चला लवकर लवकर. चला चला लवकर लवकर, चला आजी चला. चांगले दर्शन घ्या, सुट्टी उचलत नाही.
दर्शनाला आला तिकडं.
देवाने बोलवलं तर नाही आहे आपल्याला, देवाचा देवाने बोलवलं नाही.
काय आनंद वाटतो आज महाशिवरात्रीचा पर्व आहे.
आज इथे प्रचंड गर्दी आहे आणि हे बघून आज शंकर भगवानांनी आम्हाला बोलवलं आहे, त्याच्यावर आम्ही नमस्कार करतोय आणि त्याच्यावरती दुसरं बोलण्यासारखं आमच्याकडे आता काहीच नाही. हर हर महादेव, जय श्रीराम.
काय साकडं घातलंय महादेवाला? महादेवाला काय साकडं घातलं?
देवाने सगळ्यांचं चांगलं हो आणि देवाने आमचंही चांगलंच केलं, सगळ्यांचं देव करणार, याच्यात बोलण्यासारखं काही नाही आणि देव खूप मोठा आहे.
काय ख्याती या मंदिराची नेमकी?
आमच्या लहानपणापासून आम्ही मंदिरात कायम येत राहतो आणि आम्ही जेव्हा बघतोय तेव्हापासून सगळ्यांचं चांगलंच होताना आम्हाला दिसलं. जे जे लोक तिथे येत आहेत त्यांचं सगळं देव चांगलंच करून राहिलं आणि सगळ्यांनी यावं आणि दर्शनाला सकाळ दुपार संध्याकाळी येऊन दर्शन घ्यावं.
अतिशय प्राचीन मंदिर आहे काय? अतिशय प्राचीन मंदिर आहे.
खूप खूप जुनी आहे, म्हणजे आमच्या लहानपणापासून जन्माच्या अगोदरपासूनचा विषय आमच्या. हर हर महादेव.
हां, आध्यात्मिक वातावरणात आल्यामुळे खूप छान वाटतंय आणि आजचं हे वातावरण सर्वांनाच एक एक पॉझिटिव्ह सकारात्मक सर्व ऊर्जा देऊन जात आहे आणि आज देवाची कृपा सर्वांवरती चांगली राहावी हेच माझी सर्वांना अपेक्षा आहे आणि सर्वांनी असंच मंदिरात यावे आणि हिंदू संस्कृतीला खूप जास्त मोठं प्राधान्य देऊन हिंदू संस्कृतीला पुढे करण्याचा मंदिरामुळे आणि अशा सणांमुळे खूप जास्त महत्त्व प्राप्त व्हावे.
किती वर्षापासून येतात या ठिकाणी आपण?
नमस्कार. अठ्ठावीस.
काय आनंद वाटतो इथे आल्यावर?
अतिशय चांगलं सकारात्मक ऊर्जा वाटते.
नाव सांगा आपलं.
अमिता अतुल सोमानी.